Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत सांगोला रस्त्यावर भीषण अपघात. ट्रॅव्हल्स बस कोल्हापुरी मेंढ्यांच्या खांडव्यात घुसली, 7 ते 8 मेंढ्या ठार. जत सांगोला मार्गावरील रेवणाळ फाट्याजवळ आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात 7 ते 8 कोल्हापुरी मेंढ्या जागीच ठार झाल्या. अपघात खाजगी ट्रॅव्हल्स बसने मेंढ्यांच्या खांडव्यात घुसल्यामुळे झाला असून सुदैवाने कोणतीही मानवी जीवितहानी झाली नाही. मात्र मेंढपाळाचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार रेवनाळ फाट्याजवळ कोल्हापुरी मेंढ्यांचा खांडवा रस्त्यालगत विसावलेला असताना एक खाजगी प्रवासी ट्रॅव्हल्स बस अनियंत्रितपणे त्या खांडव्यात घुसली. या धडकेत 7 ते 8 मेंढ्या जागीच ठार झाल्या. घटनास्थळावर मोठा गोंधळ उडाला होता. अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. प्रत्येक वर्षी पावसाळ्याच्या कालावधीत कोल्हापूर जिल्ह्यातील मेंढपाळ मोठ्या संख्येने जत तालुक्यात येतात. यंदाही असाच मेंढपाळाचा एक समूह रेवनाळ परिसरात ठिय्या देऊन होता. अशा प्रकारच्या अपघातामुळे या फिरत्या पशुपालकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. या घटनेमुळे मेंढपाळामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रॅव्हल्स बसचा चालक व मालक यांच्याविरोधात लवकरच कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.